नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, तन्वी बळजबरीने प्रतिमाला घास भरवत असते आणि प्रतिमा तिला प्रतिकार करत असते. प्रतिमाला काही तन्वीची ओळख लागत नसते. प्रतिमा खूप घाबरते. तितक्यातच तिथे सायली येते आणि जोरात तन्वीचा हात पकडून बाजूला करते आणि म्हणते की इतकी बळजबरी करायची काय गरज आहे तन्वी तुला? त्यांना ना आपल्याला लहान मुलासारखं घास भरवावा लागेल, त्यांना अजून रुळायला वेळ लागणार आहे. तन्वी म्हणते की मी तेच तर करत होते. तन्वीला खूप राग आलेला असतो प्रतिमाचा. ती म्हणत असते की एकतर ही मेली होती, जिवंत होऊन इथे आली आणि किती ॲटिट्यूड आहे हिला, असं काहीतरी बडबडत असते. पण सायली म्हणत असते की मी यांना खाली घेऊन जाणार, मी प्रतिमा त्याला सर्वांसोबत जेव घालणार आज, असं म्हणून आता प्रतिमाला सायली घेऊन सायली घेऊन जाणार असते. पण तन्वीकडे इशाऱ्याने प्रतिमाला नका जाऊ म्हणून खुणवत असते आणि प्रतिमा आता तन्वीकडे बघत असताना सायलीचं सुद्धा तन्वीकडे लक्ष जातं. तरी सायली म्हणते की हा माझा निर्णय आहे, मी प्रतिमा आत्यांना सर्वांसोबत जेव घालणार. तेव्हा आता सायली आणि प्रतिमा खाली येतात आणि सायली प्रतिमा आत्याला ताट वाढून ठेवते. तेव्हा प्रतिमा आत्या काही घास घेत नसतात. सायली आता सर्वांना जेवायला वाढते आणि त्यानंतर बघते तर प्रतिमाने जेवायला सुरुवात केलेली नसते. आता सायली हे बघते आणि म्हणते की प्रतिमा आत्या जेवा ना, पण तरी प्रतिमा आत्या फक्त घाबरलेल्याच असतात एवढ्या सर्वांसमोर. म्हणून आता सायली स्वतःच्या हाताने प्रतिमाला घास भरवत असते आणि हे बघून तर पूर्णाजी, कल्पना, चैतन्य, अर्जुन, अश्विन यांना सर्वांनाच खूप मोठा आनंद झालेला असतो. ह्या दोघींमध्ये किती छान नातं बनलं हे सर्वांनाच आश्चर्यचकित करणारच आहे. तर प्रेक्षकांना पुढे आता असे बघायला मिळतं, प्रतिमाला काही झोप येत नसते आणि तिथे सायली आता प्रतिमाला झोपवण्याचा प्रयत्न करते. आपल्या मांडीवरती प्रतिमाचं डोकं ठेवून ती अंगाई गीत गात असते. तिच्या इतक्या सुंदर आवाजाने घरातील सर्वजण झोपेमध्ये हे गाणं ऐकून तिच्या रूममध्ये येतात. कल्पना, पूर्णाजी, अश्विन, चैतन्य, अस्मिता सर्वजण उठून तिच्या रूममध्ये बघायला येतात की इतका मधुर आवाज, इतका सुंदर आवाज. आणि मग हे गाणं ऐकताना सर्वांनाच मन भरून येतं, सर्वांच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा आता इथे सायलीला सुद्धा खूप भावूक झाल्यासारखं वाटतं, ती सुद्धा रडते. तर प्रेक्षकांना जबरदस्त ट्विस्ट आलाय, पाहायला विसरू नका. ठरलं तर मग आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.